मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे.
आज भाग्याचा दिवस आहे. प्रभू श्री रामचंद्र भगवान अयोध्यामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि मग आमच्याही भक्ती गुरुकुलामध्ये प्रभू श्री रामचंद्र भगवान या ठिकाणी आलेले आहेत. त्या निमित्ताने आम्ही आमच्या या भक्ती गुरुकुलामध्ये माझे पिताश्री आम्ही एक छोटासा सत्संग म्हणून एक या ठिकाणी आनंद लुटत आहोत. आणि त्यामध्ये एक रामायणामधलाच प्रसंग जर सांगायचा ठरला तर राजा दशरथ शिकार करण्यासाठी वनामध्ये गेले आणि वनामध्ये गेल्याच्या नंतर बराच वेळ झाले राजा दशरथाला शिकार मिळत नव्हती. मग तो राजा एका सरोवरापाशी गेला आणि त्याने विचार करायला सुरुवात केली. राजाने विचार असा केला की या सरोवरावरती आपण जर थांबलो तर या सरोवरावरती कोणीतरी कुठला तरी पशु पाणी पिण्यासाठी या ठिकाणी येईल आणि आपण नंतर त्याची शिकार करू. म्हणून त्या सरोवरापाशी एका झाडीमध्ये दशरथ राजा लपून बसला आणि लपून असा तसा नाही बसला तर राजा दशरथ राजाने बाण आपला आपल्या धनुष्य बाणावरती आरूढ केला आणि बाणाची दोरी ओढून आणि निशाणा लावून बसला होता. आणि तिकडे श्रावण बाळ आपल्या आई वडिलांना तहान लागली म्हणून एका झाडाखाली कावड ठेवली आणि स्वतः जवळच पात्र भांड घेतलं आणि त्या सरोवरावरती आला. आणि सरोवरावरती कशासाठी आला तर ते पाणी घ्यायचं आणि आपल्या माता पित्यांना ते पाणी पाजण्यासाठी घेऊन जायचं. तेवढ्यात काय झालं, श्रावण बाळ पाण्यामध्ये उतरला आणि आपल्या हातातलं पात्र कमंडलू त्या पाण्यामध्ये बुडवायला सुरुवात केली. बुडबुड बुडबुड असा आवाज आला आणि तो आवाज राजाच्या कानी पडला आणि राजाच्या कानी पडल्याबरोबर राजाला वाटलं कोणीतरी श्वापद पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणून राजाने आपला जो बाण होता तो बाण त्या ठिकाणी त्या धनुष्य बाणा बाण जो होता तो बाण सोडलेला आहे. आणि पुढे काय झालं तर आमचे बाबा वर्णन करतात.
शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. हे आई घे दीर्घ फोडून हाक, तो पडला जाऊनी झोक. हे राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी, शोकाकुल झाला नृपणी. आसवे आणुनी नयनी, तो वदला हा अंत तुझ्या नाशाला. मी पापी कारण बाळा. मग कळवळुनी नृपास बोले बाळ, कशी तुम्हा साधली वेळ. मम माता रे, तो तर बोलणे मला थोडा बाण छातीत लागल्यामुळे. मम माता रे माय बाप तानेले, तरुखाली सती बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आणावया निर्मळ वारी, मी आलो या कासारी. ही लगबग भरुनी झारी, तो परत फिरे तो तुमचा शर आला. आणि या पुरात ऋतुनी बसला, जा बघतील ते वाट पाखरावानी. द्या नेऊनी आधी पाणी. आहेत अंध ते दोन्ही, दुर्वार्ता फोडून काही. ही विनंती तुमच्या पायी, मज माघारी करा तुम्ही सांभाळ. होऊन या श्रावण बाळ. मग दशरथ राजा ते झारी घेऊन गेला तिकडं आणि ठेवून दिली. रडला धाई धाई, अडखळला ठाई ठाई.
इतकं अंतःकरणाचा ठाव घेणारं हे सर्व या संपूर्ण कवितेतनं संपूर्ण श्रावण बाळाचा त्या ठिकाणी बाण लागल्याच्या नंतर तो श्रावण बाळ राजा दशरथास काय बोलतोय हे सर्व काही या गीतामधून सांगितलेलं आहे. खरं तर राम प्रभू आणि त्यांचं संपूर्ण जीवन म्हणजे आदर्शवत जीवन होतं आणि ते आदर्शवत जीवन आपण या ठिकाणी आपल्या या संपूर्ण देशाला खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी मिळालेले आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पाचशे वर्षाच्या अवधीनंतर, पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर श्रीराम प्रभू या ठिकाणी अयोध्यामध्ये आलेले आहेत. प्रभू श्रीरामचंद्र भगवान परमात्मा सदैव तुमच्या आमच्यावरती भरपूर अशी कृपा करत राहो, हीच मी प्रभू श्री रामचंद्र भगवान यांच्या चरणी विनंती करतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. रामचंद्र भगवान की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय.